आज बघू शकता, पावसामुळं आज मार्केटला काहीच आवक झाली नाही. हे सगळं मैदान आज मोकळं आहे आणि कोणत्याच गाड्यावर काही माल नाही. पावसामुळं ही परिस्थिती आहे. कालपासून पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं कोणत्याच गाड्यावर माल नाही. आणि आज रेट पण वाढले, तर मेथीचे रेट वाढले, कोथिंबीर बी वाढली चांगली, शेपूची भाजीचे बी रेट चांगले झाले. तर
551 रुपये, 75 रुपये, 600 रुपये, 25 रुपये, 51 रुपये, 651 रुपये, 75 रुपये, 675 रुपये, 700 रुपये, 25 रुपये, 725 रुपये, 51 रुपये, 75 रुपये, 775 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 825 रुपये, 51 रुपये, 75 रुपये, 875 रुपये, 900 रुपये, 25 रुपये, 925 रुपये, 925 रुपये, 51 रुपये, 975 रुपये, 975 रुपये, 975 रुपये, 200, 300, 400, 500, 51, 600, 51, 700, 851, 851, 75, 1000 रुपये, 11, 1100, 11, 1111 रुपये, 25, 51, 75, 1200, 25, 51, 75, 1300, 25, 51, 75, 1425, 1425 रुपये, 1425, 500 रुपये, 51 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 51 रुपये, 700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 200 रुपये, 51 रुपये, 500 रुपये, 11, 511, 511 रुपये, 525 रुपये, 600 रुपये, 25 रुपये, 51 रुपये, 75 रुपये, 700 रुपये, 25 रुपये, 725 रुपये, 75, 211, 25, 225 रुपये, 251 रुपये, 251 रुपये. अर्धा स्वस्त झालं इकडे या. 251 रुपये, 251 रुपये, 251 रुपये, 60 रुपये, 260 रुपये, 70 रुपये, 270 रुपये, 270 रुपये, 270 रुपये, 270 रुपये, 270 रुपये, 270 रुपये, 675, 751, 851, 951, 951 रुपये, 951 रुपये, 75 रुपये, 975 रुपये, 1000 रुपये, 1025 रुपये, 51 रुपये, 75 रुपये, 1100 रुपये, 25 रुपये, 51 रुपये, 75 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 1225 रुपये, 30 रुपये, 1230 रुपये, 1230 रुपये, 1230 रुपये, 1240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 1290 रुपये, 1300 रुपये, 10 रुपये, 1310 रुपये, 1310 रुपये रामशेठ. 51 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 1200 रुपये, 11, 1225, 51, 75, 1275, 1300, 1300 रुपये, 11, 25, 51, 1351, 75, 1425, 1425, 51, 1451, 1475, 1400, 1500, 11, 25, 30, 40, 51, 60, 70, 15 70, 15 70, 15 70 रुपये. 200 रुपये, 51 रुपये, 300 रुपये, 51 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 25 रुपये, 51 रुपये, 451 रुपये, 451 रुपये, 55 रुपये, 75 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 11, 25, 51, 60, 11, 560 रुपये, 560 रुपये, 600 रुपये, 11, 25, 51, 651, 651, 75, 700, 700 रुपये, 25 रुपये, 725 रुपये, 725 रुपये, 725 रुपये, 725 रुपये, 725 रुपये. रामदास 80, 1411, 1411 रुपये, 25, 51, 1451, 1451, 75, 1480, 1500, 11, 25, 51, 60, 70, 15 70, 15 70, 15 70 रुपये.
1051, 1151, 1251, 1351, 1451, 1551, 1651, 1751, 1851, 1900, 1900 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये. वडा बाप्पू गावडे.
भरली आता लागलं सुर सुरावं लागेल आता.
ए शेतकरी सांगा.
100.
100, 151, 211 म्हणजे 51, 300, 311 म्हणजे 51, 400, 400 रुपये, 51 कुंदुरे, 500, 551, 651, 700, 751, 800, 800.
11 11.
1200, 1500, 1600, 1700, 51, 1800, 1900, 2000, 2011, 2011, 25, 51, 60, 2111, 2211, 2211. फडके मामा. चल रे शापू भारी आहे.
300 चल.
300, 400, 500, 25, 51, 60, 600, 25, 51, 60, 700, 11, 25, 51, 60, 70, 800, 900, 900, 11, 911, 911. निलेश. तेचे तेचे तेचे. 500, 600, 700, 51, 800, 11, 25, 51, 60, 70, 900, 911, 911, 911, 25, 925, 30, 930, इकडे 930, 930, इकडे वाऱ्या 930. निलेश.
1200, 1300, 51, 1400, 1500, 1511, 1525, 51, 1560, 70, 1600, 11, 25, 30, 51, 60, 70, 80, 1700, 1711, 1711 दळवी. टाकल. 51. 800, 1000, 11, 25, 51, 60, 70, 1100, 11, 1111, 25, 51, 1151, 1200, 1200, 1200, 1200 Adinath. अरे मिठी.